लाखात किंमत सांगितली.
एक सारखा आहेत बिलकुल.
काय सांगा तुम्हाला चला.
बस पलटा इकडे मार.
नाही नाही, मी बैल दिन सांगेल, बैल दिन पंचावन्न सांगेल.
हा ना, मग करा काहीतरी. पहिले तीन सणच सांगी राहिना ना मग
उभे राहू दे, दात धर.
पंचावन्न सांगत ना तुम्ही.
हात पाय ए बैलच ना.
चला मंडळी, या पुढं.
इकडे रामी, इकडे इकडे
अरे हे झालेले बैल नाही.
इकडे.
सात वाजले, चार चार सहा वाजले झाले असते ना, तुम्हाला बोललो असतो मी.
चला भाऊ.
नव्हे, दहा वर्ष मार्केटमध्ये येऊ नका ना.
बस. त्यांचा व्यवहार होऊन थोडा राहिला आता.
किती का आडे जरा जरा वाचणार आहे. बस बस, राहू दे राहू दे, देणार आहे त्यांना.
सांगितलं ना मी या करून घेतो.
एक्कावन्न
ताप मारायला पाहिलं होतं,
नाही, थाप तर मारणार, देणार, वापस पाठवणार नाही.
ताप मारायला पाहिलं
मी गिरायकाला, शेतकरीला असा जवळ घेतो.
मग.
माझं हे कर्तव्य आहे. नाही घेतलं तरी खुश आणि घेतलं तरी खुश, असं काम आहे माझं.
नाही, बरोबर आहे ना. तुमच्या नावावर उगाच एवढं लांबून लोक येत आहे का?
नावावर आल्यावर वापस नाही, नाराज नाही.
हा.
ठेप्यावर बोला, वापस नाही. दादा हात सोडा तुम्ही.
ठेप्यावरच बोललो,
थोडं जवळ तुम्ही यायचं, थोडं मी यायचं, तेव्हा यावर होणार आहे.
ठेप्यावरच बोललो मी.
एका हाताने टाळी वाजत नाही.
दोन हात घ्या ना. दोन्ही हाताने वाजून दिले मी.
बरं, एक्कावन्न नाही. बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
बत्तीस हजार रुपये देऊ आम्ही.
नाही, तसं नका बोला, बारीक बोलू नका. बारीक बोलल्याने व्यवहार होत नाही.
बारीक नाही, बत्तीस हजार रुपये देऊ बुवा असं.
बारीक बोलू नका. मी पाच हजाराने कमी होतोय, तसं तुम्ही पण बोला ठेप्याने. हा, तुमची नोट काय पेढा म्हणून खात नाही. तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागा, योग्य ते मागा, देणार, वापस नाही.
नाही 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 नाही, हा बरोबर आहे ना.
अबा, वेटिंग मध्ये गिरेक उभे आहे. मला तुमचं गिरेक होता तीन जण वेटिंग मध्ये दुसऱ्या जोडींना. मला सर्वांना तोंड द्यायचं, सर्व व्यवहार करायचे, एकाला बी वापस पाठवायचं नाही.
हा बरोबर आहे, बरोबर. नाही
का बरं? सर्वांचा जिव्हाळा आहे. पन्नास.
योग्य योग्य सांगा दोघं बी सेट.
बरं, बोला बरं दादा. आणि माझं असं आहे, तुमची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्यांची नोट घेणार नाही. माझं ते पण आहे.
मग आम्ही बी ठेप्यावर मागितलं ना.
या वासरांचा व्यवहार चालू आहे. त्यांनी बस्तीस पस्तीस वरून केलेले, आपण एक्कावनचे पन्नास केलेले. व्यवहार एकदम जवळ आहे. फक्त त्यांना हे सांगायचंय, थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येणार. वापस नाही. आपल्या नावावर आल्यावर वापस. वासरे बी आहे ना, नमूद वासर आहे ना. हा, क्वालिटी आहे ना. माल लगाव, माल मिलेगा.
या तुम्ही नेमकं नेमकं मग
नेमकंच बोललो मी. हा
नेमकं मागितले असते तर थापच मारले ते. अनवर शेटला आवाज आहे. मोजून मोजून अनवर शेटचं असं काम आहे.
मारा पस्तीस हजार रुपये मारा ताप, चला मारा पस्तीस हजार रुपये ताप मारा, मारा मारा.
दोन मिनिटं अनवर शेठचं काम असं आहे, मोजून पाच मिनिटात किंवा दहा मिनिटात व्यवहार करतो.
पस्तीस हजार रुपये थाप मारा मारा तुम्ही आता.
दादा पस्तीस केलेले दादांनी, दादांनी पस्तीस केले, आपले पन्नास. कमीत कमी पंधरा हजारचा फरक आहे. फरक काढून घेऊन सर्वांना काढून चुकलेला व्यवहार कुठे होणार आहे?
फरकच काढू नका आता तुम्ही थाप मारा डायरेक्ट.
फरक नका काढू आणि मारा थाप तुम्ही ऐका.
ते म्हणतात थाप मारा. दादा थाप मारायला गण तयार आहे, पण लई फरक आहे.
आमचा बी ऐका. मग बैला बी आमची बैला पण चांगल्याच दिले ना तुम्हाला.
नाही नाही, काय अडचण नाही, द्या मारून.
बदल्यावर आम्ही काय डायरेक्ट स्पेशल नाही व्यवहार करत ना.
मी सांगितलं का तुम्हाला बैल खराब आहे असं?
असं तेच ना.
मी सांगत नाही बैल खराब आहे असं. हा
बरोबर ठेपेट माहिती मारा थाप तुम्ही पस्तीस हजाराला.
घे पुढे घ्या जरा थोडी. चला मंडळी या पुढं.
हॅलो
इकडे रामी, इकडे इकडे
सात वाजले, चार चार सहा वाजले झाले असते ना तुम्हाला बोललो असतो मी.
चला भाऊ.
नव्हे दहा वर्ष मार्केटमध्ये येऊ नका ना.
बस त्यांचा व्यवहार होऊन थोडा राहिला आता त्यांना माहिती.
सर्वांना माहिती आहे. नमस्कार नमस्कार. हा दोन मिनिटं पाच मिनिटं. गिरडवाले पण आलेले, दोन मिनिटं त्यांचं पण अभिनंदन आहे. दादा कुठे गेले?
हा इथं इथं थाप मारायला पाहिजे तुम्ही अनुच.
काय फटाफट बोला. थाप तर मारायला गण तयार आहे, पण फरक लई आहे.
मग लई काय फरक, बैल देऊन
हा
आता आम्ही परत जाऊ का मग?
पस्तीस केले ना आमची. हा
पस्तीस ची बैल आणि पस्तीस सत्तर मध्ये जोडी घेता का?
अहो पण ते बैल देऊन नाही केले ना.
हा सत्तर मध्ये जोडी मिळणार आहे का? मागा तुम्ही, तसं काही नाही. कस काय मिळणार?
सत्तर मध्ये म्हणजे
कस काय मिळणार आहे? हे मिळणार आहे का एक?
मग आपले आपले बैल किती धरले तुम्ही असे?
अरे आता ते बाकीचं नाही बोलून फायदा आहे.
हे जाऊ द्या, ते काय जे असं ते असं.
बैल अंगावर नाही ना तुमचे, बैल अंगावर नाही ना, वाळलेले बैल आहे ना. मग वाळलेले बैल आहे ना हो.
हा पण मग
हो शेठ, दोन कमी चाळीस करा, जाऊ द्या. काय बोलून बसू नका, जाऊ द्या.
हा मागू द्या, काही हरकत नाही. दोन कमी चाळीस केलेले विकास दादांनी, व्यवहार करावा.
काय बहु टायमाला करायचं, शेतकरी नाराज करायचं नाही.
बरं दोन कमी पन्नास,
पस्तीसला ताप मारा.
नाही हो, पन्नास
दोन कमी पन्नास
नाही नाही
आणि पंचेचाळीसला घेत नाही शेठ ते.
नाही. या पुढे या, असं पुढे या ना तुम्ही.
पन्नास पंचेचाळीसला घेत नाही ते.
अरे या ना दोन मिनिटं, याला काही हरकत नाही ना. सर्वांचं म्हणणं आहे आपण कोणाला हा असं या, घ्या हातावर हात घ्या, घ्या हातावर का हात घ्या, उजवा.
या हो माना हो. हा या हो शेठ. सेठ द्या एक्केचाळीस हजार रुपयाला करा यावर.
पंचेचाळीस
ओ नाही नाही नाही
नाही हो, नाही हो शेठ, पंचेचाळीसला घेत नाही ते.
करा हो सेठ, एक्केचाळीस हजार रुपयाला.
छत्तीस हजार रुपयाला थाप मारा आता तुम्ही बोलू नका काही. मारा मारा
अर नाही गाडा, मग नाही,
नाही दादा, मी गिरायकाला
काय
मग नाही होत, मग मग होत नाही मग.
तोडत नाही. लई लई फरक आहे, लई फरक आहे, लई फरक आहे. तुम्ही शिजवणार, दुसरा खाऊन घेणार,
अहो एक्केचाळीस हजार रुपयाला करा हो शेठ,
घ्या
मजाक नाही.
करा हो,
घ्या एक्केचाळीस ला बरोबर
नाही हो नाही हो नाही नाही नाही
करा एक्केचाळीस हजार रुपयाला करा.
घ्या.
नाही हो एवढं वर पुढं नाही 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 नाही
औषध नाही शेठ मग.
बरं पंचेचाळीस, चौवेचाळीस, त्रेचाळीस,
नाही
हो शेठ, एक कमी चाळीसला नाही घेत, आपल्याला माहिती आहे.
बेचाळीस, इकडे या ना तुम्ही असं.
नाही घेता ते, तुम्ही द्या फक्त.
नाही नाही
तुम्ही द्या फक्त, बोलायची गरज नाहीये.
त्यांचं म्हणणं आहे, कोणी म्हणतं एक्केचाळीस वर करा, कोणी म्हणतं एक्केचाळीस वर करा, कोणी म्हणतं एकोणचाळीस वर करा आणि ते म्हणतं अडोतीस वर करा.
नाही, एक्केचाळीस नाही.
सर्वांचं म्हणणं आहे, पण माझं म्हणणं आहे एका जणाने पुढे यावं आणि व्यवस्थित बोलावं, मी थाप मारणार आहे.
मी घेऊन जातो काय जाऊ
असं असं इकडं वा, इकडं वा.
या हो.
बोलायचं नाही बरं, बोलायचं नाही सांगितलं तुम्हाला, काहीच बोलायचं नाही, बोलायचं नाही.
भाऊ दोन्ही कोणा बोल म्हणजे मग. हा?
एक्केचाळीस बी नाही, पंचेचाळीस बी नाही,
दोघे घरी दिवा लाव व्यवस्थित मुका.
नाही
नाही
बोला हो, बोला ना तुम्ही, बोला ना, त्यात काय लागेल.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस नाही, नाही होत. एक्केचाळीस बी नाही, पंचेचाळीस काहीच होत नाही. हे पक्के पक्के चाळीस हजार ठोकून दिले मी डायरेक्ट. काहीच बोलायचं नाही, काहीच बोलायचं नाही.
हो चाळीस हजार. ए, ए, भाऊ नाही रे भाऊ.
जाऊ द्या, ठोकले. हा घेतले काय कोणा टायमाला हो का?
नाही नाही.
ए, कोणा पाचशे घ्यायचंय का?
एक लाख एक हजार,
तुम्ही म्हणजे पाचशे भेटणार नाही, पाचशे भेटणार आहे.
एक लाख एक लाख. बघा जनतेचं प्रेम बघा, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. लवसंख्येवर आले ते एक लाख एक हजारची थाप आहे.
रामेश्वर
फक्त त्यांच्या जोडी घेऊन चाळीस हजार घेतलेले, चाळीस हजार. नाव सांगा तुमचं इथं करा.
कमी नाही जास्त नाही, हातात घ्या तुमचे बैल.
मागायला नाही विशेष
तुमले काय बोललो मी डायरेक्ट उतरता शब्द
गाडाला चालू आहे बुवा, आम्ही काय सांग
हा.
आई बी बोललो की तुमले दीडशे किलोमीटर जाणं येणं भाडं सोपं नाही.
हो
तुमले असं पट्टी दिली मग आमले काय नाही हा सांगतो.
गाडाले का बरं सांगा, आम्ही जे शेती मोकळा आम्ही जेले झुपिले तेल सांगते ना तुमले, तुमले सांगा ना हा म्हणा ना तुमले भाडं टाका ना इथला म्हणा आमले पटत नाही ना ते. आणि शिक्का आहे ना बिलकुल रामश्याम आहेत ना.
नाही. बैलच नाही का? नाही ना.
एक एक जोडी त्यांच्या काय असं हातपाय मध्ये तिरपारा ना कुठे बैल बाजार आहे तरी सांगायला.
करा रे भाऊ व्यवहार करा रे.
हो
आवरा लवकर फटका मा सांगा हो तुम्ही बी काही एका येणार नका.
पंचावन्न म्हणरात मी पंच्याहत्तर सांगत बैल बदला ते.
बैलच आहेत म्हणा बरं.
हा राहू द्या ना
सात आठ प्युअर प्युअर टोक्याचे
एक बैल पारामा मुडेले,
हा राहू द्या ना वाच
हा हा हा.
बैल पारामा मुडेले ते ते क्लिअर सांगा.
बोला बोला ते कितला सांगा तरी इथला दूर
तेच नाही क्लिअर सांगा, आपण क्लिअर सांगा पंच्याहत्तर.
सांगा नाही मग. पिरिसन शब्द सांगा वाचरे एकदम अं, हा दहा वरीसना धडा आहे आणि जाताची राहता चालाले चालाले बोलते पॉवरफुल राहत.
आणि तुम्ही नाव काढशात जवळ आकलशात तवय तवय म्हणशात तुम्ही तर मला गाडानच सांगा होतं पण ग- ब- बैल कुठे चालणार बा.
यवानच नाही ते दहा
मद्रास सारखे
हा
हजार दहा वर्ष बाजार मग यवानच
प्युअर
हा खावाले बीतला रांगडा राहत.
नाही.
तुमले दोन लाख रुपयांनी सांगा आम्ही.
सडेल कुठे टाकायला नाही का ते बी सांगा.
बोल रे असं बैल दोन लाख रुपयांनी इकडे इकडे इकडे
हा देखा वाच रे.
नामपूरला बाजार मध्ये यवान नाही, तुम्ही दोन लाखात किंमत सांगितली.
एक सारखा आहेत बिलकुल. बस पलटा इकडे मार.
नाही नाही, मी बैल देईन सांगेल.
हा ना मग करा काहीतरी पहिले दिवसानच सांगे राहिलो ना मग मी बी.
बैल देईन पंचावन्न सांगा.
उभे राहू दे, नाद धर.
पंचावन्न सांगत ना तुम्ही.
हात पाय बैलच ना.